काय नेमकी भूमिका असणार आहे, कशा पद्धतीने हा सगळा पाणी दौरा असणार आहे?
आणि शेवटी देशातल्या लोकांच्या भावना दुखावल्या. छत्रपती शिवराय हे दैवत आहेत या देशाचे आणि एवढ्या मोठ्या स्मारकाचं असे दुर्दैवी घटना होणं हे आमच्यासाठी खूप आम्हाला दुखावलं, आमच्या खूप भावना दुखावल्या. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की याच्यात राजकारण कोणी आणू नका. छत्रपती शिवरायांचा वापर तुम्ही राजकारणासाठी नाही करायचा. शेवटी हे जनतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे, या रयतेच्या अस्मितेचा प्रश्न आहे, अठरा पगड जातीच्या लोकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. तुम्ही त्याच्यात राजकारण करू नका. तुम्हाला खूप जागा आहेत राजकारण करायला, मग तो कोणताही पक्ष असू द्या, तो महाविकास आघाडी असू द्या किंवा ती महायुती असू द्या, तुम्ही त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही. फक्त आमचं एकच म्हणणं आहे की जो कोणी आहे ना त्याला कायमच्या जेलमध्ये टाकलं पाहिजे. हे बघा, महापुरुष कुठलेही असू द्या, अशा जर घटना घडल्या तर तो माणूस सुटायला का कामा नाही, तो सुटलाच नाही पाहिजे. चार दिवस आत टाकला, पाचव्या दिवशी बाहेर आला, हे आम्हाला मान्य नाही. आणि तुम्ही राजकारण सगळ्या राजकीय पक्षांना बंद करा, नसता मग जनतेला तुमच्या विरोधात उठावं लागणार आहे.
नाही, खरं तर अपघात म्हटलं जातं, मात्र ज्या पद्धतीचं काम होतं, अनेक लोकांनी संभाजीराजेंनी पत्र लिहिलेलं होतं, निकृष्ट दर्जाचं काम आहे, त्याला अपघात म्हणायचं आहे का? पण इतक्या निकृष्ट दर्जाचं काम केलं असताना त्याला अपघात आपण कसं म्हणायचं, म्हणजे दुर्घटना कशी म्हणायची त्याला?
नाही, हे जे टेंडर घेणारे लोक असतात किंवा हे कोण काम करणारे असतात ना, हे इतके हरामखोर लोक आहेत, यांना फक्त कशात काय खावं हे सुद्धा कळत नाही. महापुरुषांचे कामं कळत नाहीत, मंदिरांचे कळत नाहीत, यांना कशाचेच कळत नाहीत. फक्त खायला काय मिळतंय ना एवढं त्यांना पाहिजे. म्हणून हे लोकं कायमच्या मध्ये पाहिजेत. आणि यांनी जर राजकारण बंद नाही केलं या दोघांनी एकमेकावर पडायचं, तर आम्हाला तो मुद्दा हातात घ्यावा लागणार आहे जनतेला.
देशाच्या पंतप्रधानांनी माफी मागितली घडलेल्या घटनेसंदर्भात.
नाही, आता याच्या अगोदरही आठ पंधरा आठ ते घटना घडल्याबरोबर मला काही प्रश्न विचारले होते, त्यावेळेस उद्घाटक का करून गेले. हे बघा, मला राजकारण करायचं म्हणून मी करत नसतो. हां, चुकला की मी सोडत नाही त्याला, मग तो कोणी असो. अरे उद्घाटन करून जाणाराचा काय दोष, इथं काम करणाराच नीट नाही. घटना तर घडली, आता माफी मागितली का नाही मागितली काय, आमची मानहानी व्हायची, आमचं जेवढं भावना दुखवायचे ते दुखावलेले आहेत. तुम्ही अगोदरच कंट्रोल ठेवला असता ते दर्जेदार होतं आहे की नाही होतं आहे काम, ते अगोदर ठेवलं नाही आणि आता नंतर एवढी मोठी दुर्घटना झाली. जाऊ द्या, मला त्या राजकारणात पडायचं नाही आणि ते करायचं पण नाही. मात्र तो माणूस मधी गेला पाहिजे आणि तो कधी सुटला पण नाही पाहिजे.
दादा, आपण खरं तर.